माझी आजी माझी सखी सोबती. अशीच माझी सखी सोबती, आयुष्य तिचे कुटुंबाभोवती. चूल आणि मूल करण्यात आयुष्य गेले सरती. शिक्षित असूनही अशिक्षित ती, अशीच माझी सखी सोबती. सात वर्षाची असता ती हरवले आईचे छत्र. वडिलांच्या छत्रछायेत केले तिने भावंडांचे संगोपन. बालवयात पडली कुटुंबाची जबाबदारी, अशीच माझी सखी सोबती. एक आत्या हो आंधळी होती, सारेच तिचे जागेवरती. लहान वयात पोक्त झाली, भावंडांची ती आई झाली, अशीच माझी सखी सोबती. वेळ पुढे सरत गेली, लग्नाची मग वेळ आली. आता वाटले आता वाटले माझ्या सखीचे सुखाचे ते दिवस आले. शुभमंगल सुमंगल झाले. होती माझी सखी गुणाची, चाहूल लागली बाळाची. पोटी कन्यारत्न झाले, सासरी नाही पटले. एका पाठोपाठ एक पाच मुली जन्मा आल्या. मुलगा नाही म्हणून तिला सासूरवास सुरू झाला. तरीही नाही डगमगली, खंबीरपणे उभी राहिली, अशीच माझी सखी सोबती. दुष्ट संसारा लागली, नवऱ्याने मग सवत आणली. दुःखी झाली दुःखी झाली थोडी खचली, भावाची तिला साथ लाभली. शिक्षण घेऊन शिक्षिका झाली, तिने वेगळी वाट धरली, अशीच माझी सखी सोबती. मुलींचे केले कन्यादान, साऱ्या जबाबदाऱ्या पाडल्या पार. मुलींचे संसार झाले सुखाचे, नातवंडांनी अंगण भरले. सुखाचे मग दिवस आले, सखीचे माझ्या आयुष्य हसले. सुखी झाली जगती ती, आठ परतवंडांची पणजी ती, अशीच माझी सखी सोबती. नाव तिचे असे सुमती, अशीच माझी आजी सुमती, माझी सखी माझी सोबती.